आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
दोन बहादर चोरी करण्यासाठी हजारो किलोमीटरचा प्रवास करत दिल्लीमध्ये जात होते. दिल्लीमध्ये पोहोचल्यावर ते असा परिसर शोधत असत जिथे शाळा आणि महाविद्यालयांमध्ये शिकणाऱ्या मुलांची संख्या मोठी असेल. हे दोघे आरोपी सकाळच्या वेळी परिसरातील घरादारांची तपासणीसाठी बाहेर पडायचे. ज्या घराचे दार उघडलेले असेल त्या घरामध्ये थेट घुसून मोबाईल, लॅपटॉप यांसारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तू चोरत होते. त्याचवेळी जर कोणीतरी या दोघांना घरात जाताना पाहिले तर मुकबधीर असल्याचे भासवत मात्र त्यांना पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. लोकांनी पकडल्यानंतर सांगायचे की आम्ही मुकबधीर स्कूलचे विद्यार्थी आहोत, तर कधी ते म्हणायचे की आम्ही अनाथाश्रमातून आलो आहोत. असे सांगून ते लोकांच्याकडून दान मागायचे. लोकांना विश्वासात घेण्यासाठी दोघांनी फेक प्रमाणपत्रही तयार केली होती. चोरी केल्यानंतर हे दोघे आरोपी तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशमध्ये परत जायचे. दिल्लीतील चोरी केलेल्या वस्तू खूप कमी किमतीमध्ये स्थानिक बाजारात विकायचे. पोलिसांनी साकेत येथील एशियन यांची ओळख 34 वर्षीय बाळन आणि 28 वर्षीय पी कार्तिक अशी झाली आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून 16 मोबाईल फोन, 6 लॅपटॉप आणि एक चोरी केलेली मोटरसायकल जप्त केली आहे. तपास दरम्यान असेही समोर आले आहे की आरोपींचा मुख्य लक्ष महाविद्यालयातील विद्यार्थी होते.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.